हॅलो फ्रेंड्स, मी पूर्वा तुमचं सर्वांचं Life In Kudalमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आमच्या योग वर्गात आम्ही 108 सूर्यनमस्कार पूर्ण केले. माझा हा अनुभव आणि या साधनेतून काय काय शिकायला मिळालं हे सगळं आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, सूर्यनमस्कार म्हणजे फक्त व्यायाम नाही, तर तो एक पूर्ण योग साधना आहे. त्यामध्ये शरीराची लवचिकता वाढते, श्वासावर नियंत्रण राहते आणि मन शांत राहते.
आरोग्यं धनसंपदा.
सूर्यनमस्कार घालण्यापूर्वी आम्ही सर्वांनी वॉर्मअप केले आणि नंतर योगी जॉगिंग केले. त्यामुळे शरीर पुढच्या कार्यासाठी तयार होते. 108 सूर्यनमस्कार घालण्यासाठी शरीर तयार हवं ना, म्हणून त्यासाठी ही सर्व तयारी. तुम्ही सुद्धा सूर्यनमस्कार घालण्यासाठी सुरुवात करणार असाल तर पहिल्या दिवशी 2, नंतर 4, त्यानंतर 8 असे करून वाढवत जायचे. त्यामुळे काय होतं, शरीराला जास्त त्रास होत नाही आणि आपल्या शरीराला रोजची सवय होऊन जाते. आमच्या योग वर्गात सर्व वयांचे म्हणजे लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व साधक आहेत. एक आजी तर चक्क 75 वर्षांच्या आहेत आणि त्यासुद्धा नियमित योग करतात. 108 हा अंक योगशास्त्रात खूप महत्त्वाचा मानला जातो. 108 सूर्यनमस्कार केल्यामुळे शरीर, मन आणि आत्मा या तिन्हींचा सुंदर असा समतोल साधला जातो.
तुम्हाला खरं सांगू, 25 एक सूर्यनमस्कार झाल्यावर ना खरंच खूप थकवा जाणवायला लागला होता. पण जसं जसं सूर्यनमस्कार वाढत गेले तशी तशी शरीरात एक वेगळीच ऊर्जा जाणवू लागली आणि नंतर नंतर मग थोडं एवढा फरक नाही वाटायला लागला.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. एक, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1, 2, 3, 4.
हा आमचा शेवटचा म्हणजे 108वा सूर्यनमस्कार. 108 सूर्यनमस्कार पूर्ण झाल्यावर मन अगदी शांत झालं आणि शरीर हलकं वाटलं. हा अनुभव शब्दात सांगणं खूप कठीण आहे हो, पण तो तुम्ही स्वतः अनुभवलात ना तर खरंच खूप आनंद मिळतो. शेवटी नाश्त्यासाठी आणलेल्या गरमागरम पोळ्यांचा सर्वांनी मनसोक्त आनंद घेतला. फ्रेंड्स, तुम्ही कधी 108 सूर्यनमस्कार केले आहेत का? जर केले असतील तर तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशाच योग आणि हेल्थविषयी व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
या. अरे धन्यवाद.